नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 1 ऑक्टोबरपासून लागू, 30 सप्टेंबर सोमवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून गरीब नागरिकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना शिधापत्रिका देण्यात येतात. याच शिधापत्रिकांच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानावर लाभार्थ्यांना अन्न मिळते. दरम्यान शिधापत्रिका धारकांनी लवकरात लवकर eKYC करणे गरजेचे आहे. तसे न केल्यास येत्या 1 ऑक्टोबरपासून तुम्हाला धान्य मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची eKYC झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची eKYC झालेली नाही ते तपासणे गरजेचे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषात शनिवारी कोल्हापुरातून 800 प्रवासी तीर्थदर्शनासाठी विशेष रेल्वेने अयोध्येकडे रवाना झाले. भगव्या पताका, फेटे, टोप्या, उपरणे परिधान केलेल्या प्रवाशांवर गुलाब पुष्पांची उधळण करण्यात आली. रेल्वे फुलांच्या माळा आणि फुगे बांधून सजविण्यात आली होती. कावड हातात घेतलेले, मुख्यमंत्र्यांचा मुखवटा असलेले श्रावणबाळाच्या तसेच श्रीराम, भरत, सीता आणि हनुमानाच्या वेशभूषातील कलाकारांनी सर्वांचे स्वागत केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेट्रोल आणि डिझेल ही आजकाल जीवनावश्यक गोष्ट बनली आहे. मात्र मार्चपासून ते आतापर्यंत कच्च्या तेलाच्या किमतीत 19% घसरण होऊनही अद्याप तेल विपणन कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत कोणत्याही प्रकारची कपात केलेली नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून पेट्रोल डिझेलच्या किमतीत घट करण्यात येऊ शकते. माहितीनुसार सरकार सणासुदीच्या आणि निवडणुकीच्या तोंडावर पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत प्रति लिटर 2 ते 3 रुपये कपात करण्याच्या विचारात आहे. असं झाल्यास आधीच महागाईच्या खाईत लोटलेल्या सर्वसामान्य जनतेला काही प्रमाणात दिलासा मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शिक्षण मंडळाकडून परीक्षा शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कागद महागल्यामुळे यंदापासून 10वी आणि 12वीच्या परीक्षा शुल्कात 12% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परीक्षा शुल्क वाढीचा थेट फटका आता विद्यार्थ्यांना बसणार आहे. नव्या वाढीव परीक्षा शुल्कानुसार आता 10वीच्या विद्यार्थ्यांना 470 रुपये एवढे परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे.
तर 12वीच्या विद्यार्थ्यांकडून 490 रुपये एवढे परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्याची तिजोरी येत्या जानेवारीपर्यंत रिकामी होणार आहे. याचा थेट परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार असून त्यांच्या पगाराचा प्रश्न निर्माण होणार असल्याचा थेट इशारा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शनिवारी दिला. विदर्भातील विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करण्यासाठी ते कालपासून अमरावतीत मुक्कामी होते. पहिल्या दिवशी त्यांनी पश्चिम विदर्भाचा आढावा घेतला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी शासनाकडून विविध प्रकारे मदत करण्यात येते. याच प्रकारे आता पाटण तालुक्यातील काळोलीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या संकल्पनेतून पश्चिम महाराष्ट्रातील पहिले बहुउद्देशीय कृषी संकुलन उभे राहिले आहे. या ठिकाणी दरवर्षी 10,000 शेतकऱ्यांना विविध प्रशिक्षणे देण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच विविध वाणांवर संशोधनही करण्याबाबत नियोजन आहे.